नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण विभाग भरती सराव प्रश्नसंच पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आज आपण महावितरण सोबतच महापारेषण या भरतीसाठी तांत्रिक प्रश्नसंच या व्हिडिओमध्ये घेत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण टोटल 25 प्रश्न घेतलेले आहेत आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपण विद्युत सहाय्यक तांत्रिक पदासाठी घेतलेले आहेत. यामध्ये मराठी व्याकरणाचे 5 प्रश्न आपण ॲड केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला मराठी व्याकरणाचा देखील थोडासा सराव होऊन जाईल. तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओचे जर PDF download करायचे असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, बॅटरी पूर्ण चार्ज झाल्यावर खालीलपैकी कोणते लक्षण दिसून येते? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी प्रश्न विचारलाय की बॅटरी जेव्हा पूर्ण चार्ज होते त्यावेळी त्यामध्ये कोणतं लक्षण दिसून येतं? तर त्यामध्ये होतं काय, तर ऑप्शन क्रमांक 3, तर गॅस बाहेर यायला सुरुवात होते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, कंडक्टरमध्ये करंट वाहताना निर्माण होणारी उष्णतासाठी डॅश नियम वापरतात. हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण हा प्रश्न आपल्याला जे ITI आहे पहा, ITI electrician, त्यामध्ये आतापर्यंत 3 वेळा विचारण्यात आला होता. कंडक्टरमध्ये करंट वाहताना निर्माण होणाऱ्या उष्णतेसाठी डॅश नियम वापरला जातो, तर त्या ठिकाणी पहा जूलचा नियम वापरला जातो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. प्रश्न तिसरा आहे, वायरिंगचे सर्व पॉइंट करून व टर्मिनल सिस्टीममध्ये लूपमध्ये वायरिंग करून डॅश साधन वापरून केबलची लांबी कमी करता येते. या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय आहे की वायरिंगचे सर्व पॉइंट करून टर्मिनल सिस्टीममध्ये लूपमध्ये वायरिंग करून कोणतं साधन वापरून केबलची लांबी कमी करता येऊ शकते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर 3 प्लेट सिलिंग टोच जे साधन आहे तर याचा वापर करून केबलची जी लांबी आहे ही कमी करता येऊ शकते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, पहिल्या जनरेटरच्या समांतर जोडल्या जाणाऱ्या दुसऱ्या जनरेटरला काय म्हणून ओळखले जाते? पहा, पहिलं जनरेटर त्याला पॅरलल म्हणजे समांतर जोडलेलं जे दुसरं जनरेटर आहे त्याला काय म्हणतात? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर इनकमिंग जनरेटर. लक्षात ठेवा, काय म्हटलं जातं त्याला? Incoming generator. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 5वा आहे, चुंबकीय क्षेत्रात जेव्हा कंडक्टर फिरवला जातो तेव्हा त्यामध्ये कशामुळे व्होल्टेज निर्माण होतो? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न काय विचारलाय की आपल्याला चुंबकीय क्षेत्रामध्ये जेव्हा कंडक्टर फिरवला जातो तेव्हा त्यामध्ये कशामुळे व्होल्टेज निर्माण होते? तर ते जे आहे ते व्होल्टेज कशामुळे निर्माण होतं? तर ते परमनन्समुळे निर्माण होत असतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, वायरचे टर्न व त्यातून वाहणारा करंट यांच्या गुणाकाराला काय म्हणतात? पहा या ठिकाणी आपल्याला खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. वायरचे टर्न आणि त्यातून वाहणारा जो करंट आहे तर त्याच्या गुणाकाराला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर त्याला अँपियर टर्न असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? अँपियर टर्न म्हणून त्याला ओळखतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, डॅश पद्धत वापरून मीटर्सला फक्त उभ्या स्थितीमध्ये ठेवून पॉइंटच्या हालचालीवर नियंत्रण ठेवले जाते. हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. जे ITI आहे त्यासाठी हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर कोणती पद्धत वापरून मीटर्सला फक्त उभ्या स्थितीमध्ये ठेवून पॉइंट्सवर किंवा पॉइंटच्या हालचालीवर नियंत्रण करता येऊ शकते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर ग्रॅव्हिटी कंट्रोल पद्धत वापरून. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, आतापर्यंत जे काही झालेले 15 महावितरणाचे व्हिडिओ आहेत त्या सर्वांच्या PDF ज्या आहेत मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे मराठी नोकरी टेलिग्राम चॅनलची, त्यावरती आपण ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत पहा 15ची 15 पूर्ण PDF, तर त्या आपण जाऊन डाउनलोड करू शकता. पण त्याआधी चॅनलला जाऊन आपल्याला जॉईन करणंही गरजेचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, वायरिंगसाठी अधातू पाईपचा वापर होत असेल तर त्याचा कमीत कमी व्यास किती असावा? या ठिकाणी काय विचारलंय, ज्यावेळी वायरिंग असेल तर वायरिंगमध्ये कशाचा अधातू पाईपचा वापर जर होत असेल तर त्या पाईपाचा कमीत कमी व्यास किती असणं गरजेचं आहे? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 2, तर कमीत कमी 18 मिलीमीटर म्हणजे 18 mm एवढा पाईप असणं किंवा त्याचा व्यास असणं गरजेचं आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, थ्री फेज सप्लाय पद्धतीमध्ये कोणतेही दोन फेज लाईनमधून वाहणाऱ्या करंटला डॅश म्हणतात. हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पहा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न जो आहे यामधील तर हा प्रत्येक प्रश्न आपण तांत्रिक प्रश्न घेतलेला आहे, म्हणजे हे प्रश्न सर्वच्या सर्व आपल्याला महत्त्वाचे असणार आहेत. थ्री फेज सप्लाय पद्धतीमध्ये कोणतेही दोन फेज लाईनमधून वाहणाऱ्या करंटला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर त्याला लाईन करंट म्हणतात. काय म्हणतात? लाईन करंट म्हणत आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, आर्मेचर वायंडिंगमध्ये स्लॉट लायनरवरील भाग दोन्ही बाजूने दुमडले जातात त्याला काय म्हणतात? या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या, कारण मित्रांनो ह्या ज्या सर्व प्रश्नपत्रिका आहेत थोड्याशा नवीन आहेत, तर त्यामुळे बोलताना सुद्धा थोडंसं मिस्टेक होऊ शकतं. आर्मेचर वायंडिंगमध्ये स्लॉट लायनरवरील भाग दोन्ही बाजूने दुमडले जातात तर त्याला काय म्हणून ओळखतात? तर त्याला काय म्हटलं जातं? त्याला कफिंग म्हणतात. पहा, कफिंग म्हणजे काय असतं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कफिंग म्हणजे काय, तर आर्मेचर वायंडिंगमध्ये स्लॉट लाईनवरील जे काही दोन्ही भाग आहेत किंवा ज्या दोन्ही बाजू आहेत तर त्या दुमडल्या जातात दोन्ही बाजूने, त्याला कफिंग म्हणतात. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, जर मोटारच्या नो लोडवर चालू स्थितीत फ्लक्स शून्य झाल्यास मोटारची स्पीड किती असेल? या ठिकाणी काय विचारलंय की नो लोडवरती जी चालू स्थिती आहे त्यामध्ये फ्लक्स जे आहे जर ते शून्य झालं तर मोटारची स्पीड किती असणार आहे? तर लक्षात ठेवायचं आहे, हा प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर मोटारची जी स्पीड आहे ती अति जास्त होऊ शकते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डिफ्लेक्टिंग प्रेरणा निर्माण करण्यासाठी डॅश परिणामाचा वापर केलेला आहे. पहा, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. काय, डिफ्लेक्टिंग प्रेरणा निर्माण करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे याचं ऑप्शन क्रमांक 4, तर जे इलेक्ट्रिक करंट आहे तर त्याचा वापर केला जातो डिफ्लेक्टिंग प्रेरणा तयार करण्यासाठी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, जर मोटारच्या सुरुवातीलाच फ्लक्स शून्य असतील तर त्या मोटारची स्पीड किती असेल? पहा, मोटारवरती आपल्याला परत एक वेळा प्रश्न घेतलेला आहे. जर मोटारच्या सुरुवातीलाच फ्लक्स किती विचारलंय, जर फ्लक्स शून्य असतील तर त्या मोटारची स्पीड किती असणार आहे? तर त्या मोटारची जी स्पीड आहे ती ऑप्शन क्रमांक 2 तर 0 असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जनरेटरच्या फिरत्या आर्मेचर कंडक्टर्सला स्लिपरिंग जोडल्यास आउटपुटला कोणता करंट मिळतो? काय विचारले की आपल्याला आउटपुटला कोणता करंट मिळतो? जे आउटपुट आहे त्यामध्ये पहा अल्टरनेटिंग करंट मिळत असतो. म्हणजेच काय, तर अल्टरनेटिंग करंट म्हणजेच AC current त्या ठिकाणी मिळत असतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न परत एक वेळा पहा, जनरेटरच्या फिरत्या आर्मेचर कंडक्टर्सला स्लिपरिंग जोडल्यास आउटपुटला मिळणारा जो करंट असतो तर तो असतो AC current, आणि डायरेक्ट करंट म्हणजे काय, तर DC current. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 15 आहे, भारतीय विद्युत नियमानुसार घरगुती वायरिंगमध्ये प्रत्येक सर्किट पॉवर लोडसाठी लोड डॅश वेटपेक्षा जास्त नसावा. या ठिकाणी काय विचारलं, सर्किट पॉवरवरचा लोड विचारलाय. कशानुसार, तर भारतीय विद्युत नियमानुसार घरगुती वायरिंग जे असते तर त्यामध्ये प्रत्येक सर्किट पॉवर लोडसाठी जो लोड आहे तो किती वॅटपेक्षा जास्त नसावा. जर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर 3000 वॅट. लक्षात ठेवा, 3000 वॅटपेक्षा जास्त नसावा लोड. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, एअर कॅपॅसिटरच्या दोन पट्ट्यांमध्ये बॅकलाइट सीट बसवल्यास त्याचा कॅपॅसिटन्स डॅश होईल. काय विचारलाय? एअर कॅपॅसिटरच्या दोन पट्ट्यांच्या मध्ये बॅकलाइट सीट बसवल्यास त्याचा जो कॅपॅसिटन्स आहे तो कसा होऊ शकतो? तर त्याचा जो कॅपॅसिटन्स आहे तर तो पर्याय क्रमांक 3 जास्त होणार आहे. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, थ्री फेज सप्लाय पद्धतीत कोणत्याही एका फेजमधून वाहणाऱ्या प्रवाहाला डॅश म्हणतात. या ठिकाणी आपल्याला एक प्रकारे व्याख्या विचारली आहे. व्याख्या कशाची आहे पहा, तर या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक 2, तर फेज करंट. तर लक्षात ठेवा, फेज करंट म्हणजे काय, तर थ्री फेज सप्लाय पद्धतीमध्ये कोणत्याही एका फेजमधून वाहणाऱ्या प्रवाहाला फेज करंट म्हणतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, दोन चुंबकाच्या पोलमध्ये निर्माण होणारा दाब हा व्यस्त प्रमाणामध्ये असतो. कशाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असतो? तर डिस्टन्सच्या वर्गाच्या म्हणजे अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असतो दोन चुंबकाच्या पोलमध्ये निर्माण होणारा दाब. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी काय विचारलंय, जे अंतर आहे, अंतर म्हणजे काय तर डिस्टन्सचा वर्ग या ठिकाणी आहे आणि क्षेत्रफळ जे आहे, क्षेत्रफळ म्हणजे काय आहे तर एरियाचा वर्ग. प्रश्न क्रमांक 19 आहे, डॅश सेलला चार्ज करण्याचा प्रयत्न केल्यास स्फोट होण्याची शक्यता अधिक प्रमाणात असते. पहा, खालीलपैकी असा कोणता सेल आहे? ड्राय सेल, मर्क्युरी सेल, लेक्सलॅन्स आणि यापैकी नाही. तर यापैकी असा कोणता सेल आहे की त्याला चार्ज करण्याचा प्रयत्न केला तर तो स्फोट होण्याची शक्यता असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर जो मर्क्युरी सेल आहे, पहा मर्क्युरी सेलला जर चार्ज करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा स्फोट होण्याचा धोका असतो. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, बॅटरीच्या टर्मिनलला ऑक्सिडेशन होऊ नये म्हणून काय लावले जाते? हा सर्वात सोपा असणारा प्रश्न आहे मित्रांनो, कारण प्रश्नाचं उत्तर आपल्याला लगेच येणं गरजेचं आहे. बॅटरीचे टर्मिनल असतात तर त्यांचं ऑक्सिडेशन होऊ नये म्हणून त्याला काय लावलं जातं? तर त्याला लावलं जातं ऑप्शन क्रमांक 3 पेट्रोलियम जेली. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 21 ते 25 हे जे 5 प्रश्न आहेत हे मराठी व्याकरणावर घेतलेले आहेत. यामध्ये पहा, पहिला प्रश्न आहे, नामे व सर्वनामे यांच्या वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकाराने दाखवले जातात त्या विकारांना काय म्हणतात? मराठी व्याकरणामध्ये व्याख्या ज्या आहेत त्या खूप वेळा विचारण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला व्याख्या विचारलेली आहे पहा, आणि या प्रश्नाचं उत्तर होईल काय तर ऑप्शन क्रमांक 4, तर त्याला विभक्ती म्हणतात. तर लक्षात ठेवा, सर्वात पहिला पॉइंट आहे की विभक्ती म्हणजे काय? विभक्ती म्हणजे नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे जे संबंध असतात आणि ते संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती म्हणतात. आणि मराठीमध्ये विभक्तीचे एकूण 8 प्रकार मानले जातात.
यामध्ये कोणकोणते आहेत? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन हे जे आहेत हे विभक्तीचे 8 प्रकार आहेत. आणि विभक्तीची व्याख्या काय आहे परत एक वेळा ऐका. नाम व सर्वनाम यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकाराला म्हटलं जातं विभक्ती. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, मुले विटीदांडू जोशात खेळत होती. अधोरेखित शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे आणि या ठिकाणी अधोरेखित केलेला शब्द आहे पहा विटी दांडू, तर हा कोणता समास आहे? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे आणि हा द्वंद्व समास आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पहा द्वंद्व समास म्हणजे काय, तर प्रत्येक आपण प्रश्नाची व्याख्या या ठिकाणी पाहणार आहोत. ज्या समासातील दोन्ही पदे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची असतात त्या समासाला द्वंद्व समास असं म्हणतात. यामध्ये काय आहे, विटी दांडू हा शब्द अधोरेखित केलेला आहे. यामध्ये विटी आणि दांडू हे दोन्ही शब्द जे आहेत ते महत्त्वाचे आहेत आणि हा जो समास आहे हा इतरेतर द्वंद्व समासामध्ये येतो. ऑप्शन 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, समानार्थी म्हण ओळखायचे आहे. या ठिकाणी म्हण कोणती आहे? पळसाला पाने तीनच. तर या पळसाला पाने तीनच असणाऱ्याची समानार्थी जी म्हण आहे ती कोणती असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर घरोघरी मातीच्या चुली आणि पळसाला पाने तीनच ह्या दोन्ही म्हणी जवळपास सेम आहेत. यामध्ये पहा 3 13 9 18 ही जी म्हण आहे याचा अर्थ काय होतो, तर अस्ताव्यस्त होणे. इकडे आड तिकडे विहीर याचे जे अर्थ आहे तो काय आहे, सगळीकडून अडचणीची परिस्थिती तयार होणे. यानंतरचा आहे पहा घरोघरी मातीच्या चुली, तर याचा अर्थ काय होतो, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. पळसाला पाने तीनच याचा देखील अर्थ होतो सगळीकडे सारखी परिस्थिती असणे. यानंतरची म्हण आहे तेरड्याचा रंग 3 दिवस, याचा अर्थ काय होतो की कोणत्याही गोष्टीचा ताजेपणा आणि नवलाई ही कमी काळ टिकून असते. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 24 आहे, आडरानात शिरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. पहा आपण म्हणतो आडरानात शिरला, आडरानात शिरणा म्हणजे काय, तर वाकड्यात शिरणे. एखादी चांगली गोष्ट बोलता बोलता आपण म्हणू शकतो आडरानात शिरला म्हणजे तो जी लाईन आहे ती सोडून दुसरं काहीतरी बोलला म्हणजे वाकड्यात शिरला. लक्षात ठेवा, आडरानात शिरणे म्हणजे वाकड्यात शिरणे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25, अधोरेखित शब्दाचे वचन आपल्याला ओळखायचे आहे. यामध्ये वाक्य आहे मोहनने ग्रंथ वाचले, तर यामध्ये ग्रंथ हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे आणि याचे आपल्याला वचन कोणतं आहे ते ओळखायचं आहे. सर्वात सोपा प्रश्न आहे, लगेच आपण सांगू शकतो की मोहनने ग्रंथ वाचले म्हणजे या ठिकाणी काय केले की एक ग्रंथ नाही वाचला, खूप सारे ग्रंथ वाचले म्हणजेच काय तर अनेक वचन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा वाचले हा शब्द आहे म्हणजे काय तर पुस्तकं वाचले आहेत खूप सारे म्हणजे अनेक वचन आहे. जर एक ग्रंथ वाचला असता तर ते एक वचन झालं असतं. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक 3.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. आणि आपल्याला या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि प्रत्येक व्हिडिओची PDF download करायला विसरू नका, कारण आपण PDF कोणत्याही ठिकाणी बसून वाचू शकता. तर ती PDF download करण्यासाठी मराठी नोकरी टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.